नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी शेतात कष्ट करून उत्पादन घेत असतो आणि शेतकऱ्याला विकलेल्या मालाचे पैसे जर व्यापारी वेळेवर देत नसेल तर संबंधित व्यापारी व मार्केट कमिटी यांचा परवाना त्वरित रद्द करावा, असा इशारा कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी लोणेर येथे काल दिला. रामेश्वर कृषी मार्केट खारीफाटा येथील कांद्याचे थकीत पैसे मिळण्यासंदर्भात माननीय कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी ठोस आश्वासन घेऊन शेतकऱ्यांची व्यथा ऐकून घेतली. तर चला मग जाणून घेऊया.
आज लोणेर येथे कोकाटे साहेबांनी एक आमचे मित्र त्यांनी फोन केला आणि काही वेळातच त्यांनी सांगितलं की तुम्हाला मुंबईला यायची गरज नाही, मीच तिकडून नंदुरबारकडनं लोणेरला येतो आहे. साहेब, असा निरोप मिळाल्यानंतर यांनी सगळ्यांनी फोन केले. आम्ही जेवढे शेतकरी अटकलेलो आहोत त्याच्यामधल्या काही शेतकऱ्यांनी त्यांनी चेक दिले आणि काहींना चेक नाही दिले. जे चेकवाले आहेत त्यांनी फाटाफुटी करून ते चेकवाले घरी बसून दिले. आणि आम्ही जेव्हा अनिल बापू आणि आम्ही आता 4 दिवसापूर्वी त्याच्याकडे गेलो की अरे आमचे यमन पैसे दे, तुमच्याने जे होईल ते करा, असे सगळे उत्तरं दिले. नोव्हेंबर महिन्यापासून आमचे माल विकलेले आहेत साहेब. उधारीने त्या तेजीच्या भावामध्ये 5 आणि 6 हजार रुपये क्विंटलने ज्या वेळात मालं जात होते त्या वेळात ते मालं तिथे विकलेले आहेत त्या <clears throat> रामेश्वर कृषी मार्केटमध्ये. खंडू काका हा त्याचा मुख्य चालक आहे आणि मोठा व्यापारी पण आहे आणि त्याच्या स्वतःच्याच बऱ्याच प्रोड्युसर कंपन्या आहेत आणि स्वतः पूर्ण घरादारासह त्याच्याकडे लायसन आहेत. सगळे माल तो जवळजवळ 25% माल तोच खरेदी करतो आणि ते जे प्रायव्हेट मार्केट आहे तोच चालवतो साहेब. हे असं षडयंत्र दिसून आलं. साधी एक चिठोरी द्यायची, सगळेच काही शेतकरी माल विकायला जात नाही, कोणाचा मुलगा जातो तर कोणाचा ड्रायव्हर जातो, त्या चिठ्ठीवर काही करता येत नाही. म्हणून आम्ही DDRचा किंवा ARचा सल्ला घेतला. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे काही दिसत नाही, या चिठ्ठीवर तुम्ही काय लढणार आहेत उद्या. मग आम्ही त्यांच्याकडे गेलो साहेब. त्यांच्याकडे गेल्यानंतर 4 महिने त्या माणसाने आम्हाला गोल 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 उत्तरं देऊन आणि फिरून द्यायचं. आणि काल परवा तर वेगळाच प्रकार केला. बापून आम्ही गेलो, आंदोलन करायचं बुवा, आता काहीतरी नाहीच देत तर करायचं तरी काय. मग तिथे पणन संचालकची मंडळी आली होती, आम्ही त्यांना घेराव घातला, आमच्याशी बोला. ते 2 तास त्यांच्याशी त्यांचे व्हेरिफिकेशन होतं ते चाललं. मग आम्ही एक चिठ्ठी पाठवली, ते मॅडम आणि ते बाहेर आले, त्यांनी सांगितलं की काही हरकत नाही. तेवढ्यात आमचं इथलं आटोपलं की आम्ही तुमच्याशी बोलतो. तो हेमन म्हणून व्यापारी होता साहेब, त्याला विचारलं अरे आमचे पैसे दे, नाही द्यायचे काय करायचं. उद्रेक झाला, थोडंसं लोटालोटी झाली. अनिल बापूंनी आणि आम्ही सौजन्य करून बाहेर लोक याला काही बरं वाईट झालं तर पैसे तर जातीलच जातील, पण आपण परत आरोपी होऊन जाऊ. खोलीत घालण्याचा प्रयत्न केला, तिथे थोडीशी आरेरेव झाली.
थोडंसं <clears throat> त्यांनी त्या फुटेजच्या आधाराने आमच्यावर 8 लोकांवर, अनिल बापूवर, माझ्यावर, याची पत्नी मेली आहे, हा तिथे नव्हता तरी याचं नाव टाकलंय, त्या मुलाला आईवरून शिव्या दिल्या, त्याचंही नाव त्याने टाकलेलं आहे. असे 7-8 लोक आम्ही आरोपी आम्हाला त्याने केलेलं आहे. आता हे पैसे घ्यावे की या आरोपामधून बाहेर जावं, म्हणजे अशी दुविधा परिस्थिती त्याने तयार केली. आणि खंडू काका हे असं व्यक्तिमत्व आहे, फक्त गोड बोलणे, त्याच्यातनं कृतीमधून काहीच बाहेर निघत नाही साहेब. आम्ही गेल्या 6 महिन्यापासून त्यांना रोज जायचं, विनंती करायचं. मला 55 किलोमीटरवरून तिथे जावं लागतं. सकाळी 9 वाजेला जमायचं असलं तर आम्हाला 8 वाजेला निघावं लागतं. दिवसभर उपाशी तापाशी राहायचं आणि तो मग आरामशीर दुपारची झोप झोपून येतो, 3 वाजेपर्यंत आम्हाला भेटतो आणि मग त्याच्याशी ती मुलाखत करायची आणि रोज तेच उत्तरं द्यायचे आणि घरी जायचो. पण त्या DDR मॅडमने ते काल परवा दिले, फक्त विक्रीच्या पावत्या दिल्या, नाही तर त्याने ते आमच्या ज्या पावत्या होत्या त्या पण जमा करून घेतल्या आणि तुम्हाला RTGS मारून देतो असे पेडचे शिक्के मारून दिले. म्हणजे हा ठरून कट होता की काय होतं हे लक्षात आलं नाही. मध्येच त्या व्यापाऱ्याने आत्महत्या केली. त्या आत्महत्याशी या कुठल्याही शेतकऱ्याचा काही संबंध येत नाही. रात्री पहाटे ट्रॅक्टर तिथे भरायचे आणि तिथे जाऊन फाळकं पाडायचं, निलाव करायचा. ते जे शेतकऱ्याचे गुंतलेले पैसे आहेत, जे मार्केट आहे ते मार्केट फी जमा करतात, त्यांनी शेतकऱ्याचा पैसा रोख द्यावा हे रोज पुकारलं जातं. आताही निलाव चालू असला की ते पुकारतात, 24 तासाच्या आत पैसा घ्या नाही तर आम्ही जबाबदार नाही, आमच्या समोर पुकारतात. तरी काही नाही, हा भोळा बाबडा शेतकरी खुशाल भरोसा ठेवून आता हे अनिल बापू आहेत, यांचे 29,75,000 रुपये आहेत, मयूर देशमुख आहेत त्याचे 22 लाख रुपये आहेत, माझे 8,35,000 रुपये आहेत, याचे 5 लाख, म्हणजे आम्ही एक 10-20 लोक एक कोटच्या आसपास जातो साहेब. असे 210 लोक आहेत. त्याच्यामध्ये आम्ही थोडं मागे आंदोलन केलं, त्या आंदोलनामध्ये त्याने दमबाजी करून काही लोकांना चेक दिले, आमच्यामध्ये फाटाफुटी केली, आंदोलनमध्ये थोडंसं शिथिल झालं. पण आता पेरणी आलेली आहे, कोणाच्या दवाखान्याच्या अडचणी तर कोणाच्या पोरांच्या ॲडमिशनच्या अडचणी, मग आपलं ज्याचं घेणं आहे त्याच्याच दारात जाईल, कोणाकडे जाईल, त्याच्याकडे गेलो तर त्याने काल परवा असा प्रकार सुरू केला. मग ते आता दिलं आहे तर मग आम्ही बाय प्रोसेस नाही आता कोणाकोणाकडे हा न्याय मागायला जावं. तर आम्ही आज साहेब तुम्हाला विनंती करून सांगतो की आमच्या कष्टकऱ्यांचे पैसे काढून देण्यामध्ये आपलं युती शासन आम्हाला 100% मदत करेल असा विश्वास आम्ही हे करतो आणि तुम्हाला विनंती करतो साहेब, याच्यात थोडंसं लक्ष घाला, त्या SPला पण फोन करा की हा जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्याचं घेणं आहे त्याच्यावर वरून गुन्हा दाखल करायचा म्हणजे षडयंत्र आहे की यांचे 30 लाख माझे आहेत, मयूरचं आहे त्याचं नाव घातलेलं याचं, म्हणजे हे लोक घरी बसून दिले की हे सर्वसामान्य जे थोडे थोडे पैसेवाले आहेत हे किती लढतील किती पुरतील असं त्या खंडू काकाचं डोकं आहे.
अशा पद्धतीने सगळं कटकारस्थान केलेलं आहे साहेब. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही दखल घ्यावी आणि ह्या गोष्टीवर न्याय मिळवून द्यावा. आमचे पैसे लवकरात लवकर कसे मिळतील? मग आम्ही कोणत्या मार्गाने जायचं? DDRकडे जायचं का ARकडे जायचं का पणन मंत्र्याकडे जायचं का कृषी मंत्र्याकडे जायचं? हे पण आता आपण जर तुमच्या भाषणामधून थोडंसं आलं तर ते पण होईल. आणि तुम्ही म्हटलं आम्ही ते मंत्रालयात येऊ, त्यावेळात पण आम्हाला मदत करा. हे पैसे ते तर म्हणतात काय तुमच्याने जे होईल ते करा, पैसा मिळणार नाही. आता तुम्ही तुमच्या मार्गाने चालले, पैसे मिळणार आहेत का? असं कालच आमचे दोन मित्र गेले. आता जा, तुम्हाला चांगला तुम्हाला मार्ग शोधलाय तो शोधा आणि घ्या तुमचे पैसे. अशा पद्धतीने आम्ही हातबल झालोय साहेब. आम्हाला कुठेतरी आता धीर द्यायचा असेल तर तुमच्यासारख्या वजनदार मंत्र्याने जर लक्ष घातलं तर 100% आमचे पैसे मिळू शकतात. आमचे कष्टाचे पैसे आहेत. कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर ते पैसे जर मिळाले तर आमचा आता शेतीचा सीझन आलेला आहे. 7 जूनपासून लोक मके पेरायला सुरुवात करतात साहेब. 2 किलो 3 किलो मकी बियाणं घ्यायचं तर 2000 2100-2200 रुपयाला घ्यावं लागतं. युरियाचे याचे सुकलाचे गोण घ्यायचे तर 2-2,500 म्हणजे 1700-1800 रुपये लागतात. सर्व कामाला पैसे.
त्या उमराण्याला प्रायव्हेट मार्केट कमिटीचे एक लायसन्स इश्यू केलेलं आहे आपण पणन विभागाने आणि तिथल्या शेतकऱ्यांचे बरेचसे पैसे कांद्याचे त्या व्यापाऱ्यांनी हडप केले. तो व्यापारी त्यांना काही पैसे देत नाही. गेल्या 6 महिन्यापासून हे सगळे शेतकरी चक्कर मारताय आणि ते खाजगी तो मार्केट कमिटीचा मालक जो आहे तोही लक्ष देत नाही. वास्तविक त्यांनी पैसे द्यायला पाहिजे आणि तो व्यापारी पैसे देत नाही, उलट त्यांच्यावरती केसेस दाखल केल्या यांनी. तर त्याला नोटीस करा उद्याची उद्या. त्याला 2 दिवसाच्या आतमध्ये त्याने पैसे जमा केले नाही तर त्याचं लायसन्स सस्पेंड करून टाका आणि मार्केट बंद करून टाका ताबडतोब. आणि त्या त्याच्या प्रॉपर्टीवर टाच आणा, प्रॉपर्टी वसूल करा त्याची प्रॉपर्टीवर, सगळ्या याच्यावरती सील लावून टाका. हा, 2-8 दिवसामध्ये त्या शेतकऱ्याला पैसे मिळाले पाहिजे. ज्यांच्याकडे आजारी, ज्यांची बायको वारली त्यांनाही पैसे देते. एक तर त्यांनी कष्ट करून माल उभा करायचा, तो माल मार्केटमध्ये विकायचा आणि तुम्हाला काय बळजबरी केली होती का माल घ्यायला? आणि मार्केटमध्ये कमी जास्त रेट ठीक आहे, तू काय भावाने गेला त्या भावाने घे, पण पैसे देशील का नाही? म्हणजे एकीकडे मार्केटमध्ये मालाला पैसे मिळत नाही आणि दुसरीकडे माल मिळाल्यानंतर ते जे पैसे जर मिळणार नसतील तर शेतकरी करायचं काय? त्यामुळे या मार्केट कमिट्या तुम्ही खाजगी ज्या चालणार नसेल, जे जबाबदारी घेणार नसेल, अशा लोकांना ताबडतोब सस्पेंड करून टाका. ठेवता कशाला? लगेच पणन पणन संचालक हे कारण मला 2 दिवसामध्ये अहवाल द्या त्याचा लगेच. हा, बोला. हो, रद्द करा ते. आणि नाही, नुसतं रद्द करून भागणार नाही. या लोकांचे पैसे कसे काढायचे?
मार्केट चालू आहे.
उद्या तो रद्द करून मार्केट बंद करून निघून जाईल, पण यांचे पैसे यांच्या प्रॉपर्टीवर टाच आली पाहिजे ना. त्याच्या ज्या प्रॉपर्ट्या जिथे असतील त्या प्रॉपर्टी सील करून टाका ताबडतोब आणि त्या प्रॉपर्टीवरती यांचे बोजे चढून द्या या शेतकरी ज्यांचे ज्यांचे पैसे घेणे त्यांचे.
त्याला मार्ग काढा, ताबडतोब मार्ग काढा लागेल. मी बोलतो मित्र, शेतकरी बांधव आणि माझ्या सहकारी मित्रांनो, आज या ठिकाणी खरं म्हणजे कालच प्रसादने मला ती खंत बोलून दाखवली की आमच्या शेतकऱ्यांचे काही व्यापाऱ्याकडे पैसे अडकलेले आहेत आणि ते पैसे कसे काढायचे मोठा प्रश्न आहे. तो व्यापाऱ्याची आत्महत्या झालेली आहे, त्याच्याकडे प्रॉपर्टी आहे पण तो पैसे देत नाही. मी म्हटलं ठीक आहे, तर त्यासाठी आम्हाला मुंबईला तुम्हाला येऊन भेटायचं आहे. म्हटलं तुम्ही एका बियाण्याच्या भानगडीत पडू नका, मला उद्या नंदुरबारला जायचंच आहे, येताना मी लोण या ठिकाणी 5 मिनिटं थांबेल आणि शेतकऱ्यांची एकजूट निश्चित करेल. मी आताच बागलाणला सुद्धा शेतकरी संघटनेच्या काही कार्यकर्त्यांना भेटलो, त्यांच्याही संदर्भात पंचनाम्याविषयी काही खंत होती, काही पंचनामे झाले, काही झाले नाही, काही त्यांचा माल या ठिकाणी खराब झालेला आहे, काही शेतामध्ये खराब झाला आहे, काही खळ्यावरती खराब झाला आहे, त्यामुळे त्यांनाही पंचनामे करण्याचे मी आदेश दिलेले आहेत. आताही आपल्या ठिकाणची जी किरकोळ गोष्ट आहे त्या संदर्भात मी मागे द्राक्ष बागायतदारांचे जवळपास 40-50 कोटी रुपये या ठिकाणी अडकले होते आणि आयजीला फोन करून सांगितलं, त्या व्यापाऱ्यांचे त्याच्यावर केसेस केला, जवळपास 25-50% पैसे वसूल झाले, 50% वसुलीचं काम या ठिकाणी सुरू आहे. आपले सुद्धा पैसे या ठिकाणी कष्टाचे आहेत, महत्त्वाचे आहेत. आपण घाम गाळून या ठिकाणी कांद्याचं पिकाचं उत्पादन केलेलं आहे. शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे पण कमवले आहे, व्यापाऱ्यांनी त्यांचे पैसे पण कमवले, पण ते शेतकऱ्यांना देण्यासाठी टाळटाळ करतायत. या संदर्भामध्ये आपण SP साहेबांशी मी आता बोललेलो आहे, मी त्यांच्याशी परत पाठपुरावा करेलच. या DDR साहेबांशी बोललेलो आहे, पणन संचालकांना त्यांनी अहवाल पाठवलेला आहे. त्या संदर्भात लवकरात लवकर आपण कारवाई करू. परंतु अशा प्रकारचे जे काही धंदे आहेत, अशा प्रकारचे धंदे महाराष्ट्रामध्ये सर्वदूर या ठिकाणी सुरू आहेत. शेतकऱ्यांना गरज असते आणि गरज आपण शेतीमालाचा माल उत्पादन केला की या ठिकाणी जेव्हा मार्केटला घेऊन जातो किंवा बांधावर या ठिकाणी शेतकरी येतात आणि आपला माल घेऊन जातात आणि आपण विश्वासाने तो माल देतो, विश्वासाने ते चिट्ट्या देतात किंवा सांगतात की वर्षानुवर्षाचे आपले संबंध असल्यामुळे आपण म्हणतो ठीक आहे, हा माणूस कुठे जाणार नाही, आपल्याला पैसे देईल. हा जो विश्वास आहे, हा विश्वास नंतर नंतरच्या काळामध्ये तो पुन्हा या ठिकाणी अडचणीमध्ये येतो आणि तो शेतकऱ्याचे पैसे बुडवण्याच्या या ठिकाणी मार्गी लागतो. अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी लुबाडलंय, बुडवलंय, ही सुद्धा गोष्ट तेवढीच खरी आहे. परंतु या सगळ्या भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी होणार नाही, यासाठी काही कायदे या ठिकाणी आम्ही आणणार आहोत, ते पण कायदे हाऊसमध्ये तयार करू आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये तात्काळ 24 तासाच्या आतमध्ये शेतकऱ्यांना त्याच्या मालाचे या ठिकाणी पैसे कसे उपलब्ध होतील मार्केट कमिटीमधून, ही सुविधा निश्चितपणे सरकार देण्याचा प्रयत्न करेल. तुम्हाला चिंता करण्याची फारशी गरज नाही. मी नाशिकचाच पालकमंत्री आहे, नाशिकचाच मंत्री आहे, त्यामुळे माझ्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची जर अशी अवस्था असेल तर महाराष्ट्रातल्या कुठल्या शेतकऱ्याला मी नाही देणार. त्यामुळे आपल्या सर्व शेतकरी बांधवांना न्याय 100% द्यावा लागेल आणि त्यासाठी मी प्रयत्नशील राहील. या पुढच्याही काळामध्ये आपल्याला ही सगळे हा आपला हा सगळा व्यवसाय हा चालू ठेवायचा आहे. यामध्ये सध्याच्या काळामध्ये औषधाच्या वाढणाऱ्या किमती, खताच्या वाढणाऱ्या किमती, त्यामध्ये आलेला बोगसपणा, त्यामध्ये उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणात वाढणं, त्याचप्रमाणे कांद्याचे भाव या ठिकाणी व्यवस्थित न मिळणं, या अनेक गोष्टींना या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. त्यामुळे आता आजी सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा या सगळ्या गोष्टीवरती बारकाईने लक्ष ठेवले. त्यांनी मला या ठिकाणी सांगितलेलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये हा टिकवणारा कांदा आणि कांद्याच्या चाळीसाठी जास्तीत जास्त अनुदान कसं देता येईल, ज्याने स्टोअर करण्यासाठी तो या ठिकाणी शेती विभागाने विचार करायचा आहे. त्यासाठी आपण कांद्याच्या चाळीचं अनुदान या ठिकाणी सुरू करण्याचा विचार केलेला आहे. येणाऱ्या अजून 8 दिवसामध्ये ती स्कीम चालू होईल, गोडाऊन सुरू होणार आहे आणि नवीन आपल्याला मॉडर्न कांदा चाळी या ठिकाणी कशा करता येतील, त्या चाळीमधला कांदा 2-3 टक्क्याच्या पुढे जास्त सडघाण होणार नाही, कारण आपल्याकडे नुकसान जे होतंय ते जवळपास 30-35 टक्क्यापर्यंत, 25-30 टक्क्यापर्यंत जात आहे आणि ह्या युरियामुळं या सगळ्या गोष्टीमुळं कांदा लवकर नासतोय. तर कांद्याचं टिकाऊ वाण, कांद्याचं वाण चांगल्या प्रकारचं टिकाऊ वाण 9-9, 10-10 महिने कांदा कसा टिकेल आणि तो आपल्याला साठवणूक कसा करता येईल, निर्यात कसा करता येईल, त्याचे दोन पैसे कसे जास्त मिळतील, या दृष्टिकोनातून सरकार आम्ही प्रयत्न करतोय. त्याच्यामध्ये थोडा वेळ लागेल, पण 100% आपण त्याच्यामध्ये यश प्राप्त करू आणि चांगल्या प्रतीचा कांदा निर्माण करण्याची शेतकऱ्यांची मानसिकता आहे. शेतकरी हा प्रयोगशील आहे, हुशार आहे, विद्यापीठापेक्षा तो दोन पावलं पुढे या ठिकाणी चालतो आणि अनेक प्रयोग करतो. आजही मी विचार केला की चाळीला अनुदान द्यायचंय, पण चाळीचं डिझाईन काय आहे, तर काही शेतकऱ्यांनी उत्कृष्ट डिझाईन केले, काही शेतकऱ्यांमध्ये या ठिकाणी त्याची संशोधनात्मक या ठिकाणी डिझाईन आहे, काहींनी यंत्र पण या ठिकाणी हे केलेलं आहे. तर कांद्याच्या लागवडीसाठी यंत्र आलेलं आहे, तर कांद्याच्या हार्वेस्टिंगसाठी काही यंत्र आणता आले तर ते पण बघायचे आहे. असं वेगवेगळ्या प्रकारचे यंत्रसामुग्री आणून त्याच्यामध्ये अनुदान देऊन शेतकऱ्याला स्वयंपूर्ण करण्याचा विचार राज्य सरकारचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहे. वेळ आताच 4-6 महिने झालेले आहेत, परंतु हे सगळं एकत्र करत असताना काही गोष्टीची अडचण मात्र येणार आहे, पण जरी अडचण आली त्यावर मात करून आपण लवकरात लवकर आपल्याला या सर्व सुविधा निर्माण करण्याची निश्चितपणे या ठिकाणी तरतूद केलेली आहे, करतो आहे आणि पुढेही जर काही गरज पडली तर त्या संदर्भात करून हा तात्पुरता इव्हेंट आहे. आज तुमचे पैसे बुडीत गेले, हा तात्पुरता इव्हेंट आहे. आपल्याला यापेक्षा कायमस्वरूपी या शेतीला, या शेतीच्या उत्पादनाला, कांद्याला कायमस्वरूपी आपल्याला भाव कसे मिळतील आणि कायमस्वरूपी उत्पादन खर्च कसा कमी होईल, कायमस्वरूपी चांगल्या प्रकारचे कांद्याचे उत्पादन कसं करता येईल, दोन पैसे जास्त कसे मिळतील, हा विचार या ठिकाणी सरकारच्या मनामध्ये आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न सुरू आहे. लवकरात लवकर आपल्याला बदल या डिपार्टमेंटमध्ये झालेला दिसेल आणि या संदर्भामध्ये आपल्याला सर्वांनाच निश्चितपणे मला खात्री आहे आणि विश्वास आहे. मी हे दोन्ही गावं, टेंगोडा आणि लोणेर, हे दोन्ही गावं माझे तोंडपाठ आहे आणि त्यातले त्यात बागलाण तालुक्याचं माझ्यावर विशेष प्रेम आहे आणि माझंही बागलाण तालुक्यावर विशेष प्रेम आहे. त्यामुळे मला नंदुरबारचं पालकमंत्रीपद दिल्यामुळे जाता येताना बागलाण काय प्रश्न आहे माझ्या, त्यामुळे जाता येताना तुमचे प्रश्न ऐकून घेणं, तुमच्या प्रश्नाला न्याय देणं आणि तुम्ही प्रयत्नपूर्वक या ठिकाणी शेती करतात, तुमची शेती बघण्यासारखी आहे. मी मागच्याही वेळी देवळाला गेलो तर देवळामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्या कंपनीला मी पैसे भरून द्यायला लावले.
आयुष्यात पहिल्यांदा एखाद्या कंपनीने आपलं बी बियाणं खराब निघालं किंवा औषध खराब निघालं, औषध मारून एखाद्या कांद्याचं नुकसान झालं, त्याची भरपाई पहिल्यांदा एखाद्या शेतकऱ्याला मिळालेली आहे आणि जवळपास 12-14 लाख रुपये त्यांना परत मिळालेले आहे. या धर्तीवर तुमच्या स्वतःच्या मालकीचे पैसे तुम्हाला लवकरात लवकर देण्याची व्यवस्था मी करतो. तुम्ही फार काळजी करू नका. रोज सकाळी जाऊ नका. 7-8 दिवसानंतर प्रसाद तू मला कॉन्टॅक्ट कर. 8 दिवसानंतर याच्यात काय कारवाई होते ते मी बघतो. अर्धा दिवसात तुमचे पैसे कसे मिळतील, याच्या प्रॉपर्टीवर टाच कसे आणता येईल. तो कोणी किती मोठा माणूस असला, किती मोठी कंपनी असली तरी सरकार म्हणून या ठिकाणी कोणीही माघार घेणार नाही. माझे कोणाशीच संबंध नाही. गरीबातला गरीब शेवटचा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.